नमस्कार प्रेक्षकांनो, आज आपण ठरलं तर मगमध्ये बघत आहोत. अर्जुनने चैतन्याला बोलण्यासाठी बोलवलेलं असतं, पण तो साक्षीला घेऊन आलेला असतो. अर्जुन म्हणतो, मला तुझ्याशी एकट्यात बोलायचं होतं, तू का घेऊन आला आहेस तिला? तेव्हा साक्षी नाटक करू लागते की मी बाहेर जाऊन थांबते, हवं तर मला माझ्यासमोर नका बोलू. अर्जुन चिडतो आणि म्हणतो, बाहेर नाही, डायरेक्ट घराच्या बाहेर जाऊन थांबायचं, इथे उभी राहिलीस तर आमचं बोलणं कान लावून ऐकशील. चैतन्य म्हणतो, वा ए, मला तुझ्याशी बोलायचंच नाही आणि तू काय बोलतोय माझ्या साक्षीला, काहीही बोलायचं नाही, मला तुझ्याशी बोलण्यात अजिबात इंटरेस्ट नाही आहे. साक्षी समजावू लागते तर तो तिला म्हणतो, तू शांत राहा, आपण आता इथे एक मिनटंही थांबायचं नाही, तुझ्या घरात मी इथून पुढे कधीही माझं पाऊल टाकणार नाही. आणि मग चैतन्य साक्षीला घेऊन निघतो. सायली समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण कुणाचंही चैतन्य ऐकण्याच्या मनस्थितीत नसतो. आता अर्जुनला प्रश्न पडलाय, कसं समजवू याला. इकडे रविराजला प्रिया सांगायला गेलेली आहे की नागराज काका एका वकिलाशी बोलत होते, मी ते शब्द कानावर ऐकले. महिपतला काही करून सोडवायचं असं त्या वकिलासोबत काकांचं बोलणं चालू होतं. मला खूप काळजी वाटते काकांची, काका चुकीच्या मार्गाला जात आहे, आपलं माणूस चुकलं की आपणच त्याला चांगल्या मार्गाला आणायला हवं ना बाबा. मग रविराज चिडत्या. मग ती म्हणते, बाबा मी काकांवर खूप प्रेम करते, पण काकांना मी अजिबात आवडत नाही. जर काकांना कळलं मी तुम्हाला येऊन सांगितलं आहे तर ते माझ्यावर खूप चिडतील, तुम्ही प्लीज जाऊन त्यांना आता जाब विचारू नका. मग रविराज म्हणतो, तू काळजी करू नको, मी तुझं नावही येऊ देणार नाही. आता तर मी काही केलं तर नागराजला माफ करणार नाही. त्याचं आणि महिपतचं नेमकं काय कनेक्शन आहे ते मी लवकरच शोधून काढेल. इकडे बाबांना टेन्शन आलेलं असतं, अर्जुन खूप टेन्शनमध्ये दिसतोय आणि चैतन्याचं आणि त्याचं बोलणंही होत नाही सहसा. ते दोघंजणं बोलायला येतात तर जास्त करून भांडणंच करतात. आत्ता आलाही आणि 5 मिनिटात निघूनही गेला चैतन्य. सायली तिथे येते आणि सायली सांगते की तुम्ही काळजी करू नका, मी लवकरच चैतन्य सर आणि अर्जुन सरांना एकत्र आणेल. तितक्यात कल्पना म्हणते, आपण दोघांचं बोलणं करून त्यांना त्यांची भांडणं मिटवू का? तितक्यात बाबाही बोलते, नाही तर मी एक काम करतो, चैतन्याला एकटा जाऊन भेटतो आणि समजवण्याचा प्रयत्न करतो. पण सायली म्हणते, आत्ता तरी तुम्ही काहीही करू नका, अर्जुन सर व्यवस्थित करतील सगळं आणि सगळं काही लवकरच ठीक होईल. कल्पनाला काळजी असते ती अर्जुनची. अर्जुन खूप दुःखी असेल, तो खूप काळजी करतो आणि चैतन्य त्याच्याशी बोलत नाही म्हटल्यानंतर तर त्याला जास्तच वाईट वाटत असेल. तेव्हा सायली म्हणते, मी त्यांचा चांगला मूड करेल, तुम्ही काळजी करू नका. इकडे किल्लेदारांनी त्या वकिलांना बोलवून घेतलेलं आहे. त्या वकिलांना ते विचारताय, तुमच्याकडे सध्या कोणत्या कोणत्या केस आहे? तेव्हा ते म्हणतात, तुमच्यामुळे मला खूप ठिकाणी काम मिळालेलं आहे. मग ते केसचं नाव सांगायला सुरुवात करतात. तिसरी केसचं नाव सांगतो, महिपत शिकरेंची. तेव्हा किल्लेदार म्हणतात, तुम्हाला ही केस कोणी दिली, त्यांच्या मुलीने का? मग ते सांगतात, नाही, ती केस मला तुमच्या भावाने दिली. नागराज साहेब आले होते माझ्याकडे आणि हवे तेवढे पैसे वापर आणि महिपतला बाहेर सोडायचं असं त्यांनी मला सांगितलं.
मग किल्लेदार म्हणतो, माझ्या भावाचा आणि माझा याच्यात काहीही संबंध नाही. माझ्या भावाने हे सगळं काय केलं आहे मला माहीत नाही. ती केस तुम्ही माझ्या नावावरती घ्यायचीच नाही. तुम्ही तुमची तुमची लढायची. आता नागराजने काय डाव केला आहे हे रविराजच्या लक्षात आलेलं आहे. इकडे चैतन्याला काही केल्या काहीच दिसत नाही, फक्त सायली साक्षीच दिसते, म्हणून अर्जुन खूप काळजीत असतो. काय करावं त्याला सुचेना. तितक्यात फोन येतो. घरातली घरात सायली फोन का करते, खाली या म्हणून तिने बोलवलेलं असतं गेटजवळ. इकडे साक्षी तिचे नाटकं सुरू करते. कितीही वाईट दिवस आले आहे, काय करू म्हणजे माझी परिस्थिती सुधरेल. कुणालाही मी किती समजून सांगितलं मी निर्दोष आहे, पण कोणालाच विश्वास पटत नाही. तेव्हा ती म्हणते, खरं तर तू आहे माझ्यासोबत म्हणून मला आधार वाटतो, तुझ्यामुळेच मी आज इथे उभी आहे, असं चैतन्याचं कौतुक करू लागते. तेव्हा चैतन्य म्हणतो, आता मला काहीही करून त्या केसमध्ये मधुभाऊंनीच खून केला आहे हे लवकरच सिद्ध करावं लागेल. तू निर्दोष आहे हे समजलं की अर्जुनचं तुझ्यावर विश्वास बसेल आणि हे रोज रोजची भांडणं संपून जाईल. अर्जुन तुझा रागरागही करणार नाही. तेव्हा तो म्हणतो, आपण तुझे केसची डिटेल लिहायला बसूया. इकडे साक्षीला टेन्शन आलं आहे. ती विचारात पडली त्याच्यासोबत कशी केस डिस्कस करू. सायलीने घाईघाईने खाली बोलवले म्हणून अर्जुन घाईत खाली आलेला असतो. सायली त्याची वाट बघत असते. हे काय, तुम्ही हेल्मेट घालून कुठे चाललायत असं विचारल्यानंतर सायली सांगते, आपल्याला एक ठिकाणी जायचं आहे. तेव्हा तो म्हणतो, माझी मीटिंग आहे 15 मिनिटांनी, मला खूप महत्त्वाचं काम आहे, मी तुमच्यासोबत येऊ नाही शकणार. पण सायली म्हणते, प्लीज 15च मिनटं द्या. मग ती मोबाईलवर टायमर लावते 15 मिनटाचा. 15 मिनटात मी तुम्हाला वापस घरी घेऊन येते, काहीही काळजी करू नका, असं म्हणून ती त्याला घेऊन निघते. रस्त्याने खूप छान ते दोघंजण एकमेकासोबत टाईम घालवतात. पुढे जाऊन तिने छानशी ती त्याच्यासाठी सरप्राईज प्लॅन केलेलं आहे. ते पाहणं खूपच रंजक ठरणार. तेव्हा आपण पुन्हा भेटू लव्हली स्वरा चॅनलवरती. आणि अर्जुनची 15 मिनिटाची डेट काय रंग उधळते तेही पाहू. पुन्हा भेटू. धन्यवाद.